शिरपूर शहरातील बोहरा मशीद परिसरात असलेल्या नईम टेलर यांच्या कपड्यांच्या दुकानाला दिनांक 7 नोव्हेंबर 2025च्या मध्यरात्री भीषण आग लागली. या आगीत दुकानातील शेकडो ड्रेस, तीन शिवण यंत्रे तसेच कपडे शिवण्यासाठी लागणारे कच्चे मटेरियल, दुकानाची शिल्लक 18,000 रुपये असा एकूण सुमारे 3 लाख रुपयांचा मुद्देमाल जळून खाक झाला आहे.
दुकान आहे माझ्या, आमच्या भावाची दुकान आहे. याच्यामध्ये 3:30 वाजता आग लागली. याच्यामध्ये आमच्या जे 300 ड्रेस होते गिरायकांचे घेतलेले ते आणि शिल्लक होती 18,500 रुपये कॅश, ते पण गेलेले. मशिनांच्या बी नुकसान झालेलं आहे, म्हणजे चार पाच मशीन, असा पूर्ण 100% नुकसान आमच्या दुकानाचं झालेलं आहे.
पोलीस स्टेशनला जाऊन आले तुम्ही?
पोलीस स्टेशनला जाऊन आले. पोलीस स्टेशनला तक्रार केलेली आहे. आता ते पंचनामाच्या पण साठी ते तहसीलदार साहेब ते काय येणार आहेत. आता 1-2 तास सांगितलं त्यांनी.
घटनास्थळावरील सविस्तर माहिती अशी की सुनील धुडकू सोनार यांच्या मालकीच्या इमारतीच्या तळमजल्यावर नईम टेलर यांचे दुकान आहे. मध्यरात्री दुकानातून धुराचे लोट दिसताच सुनील सोनार व परिसरातील नागरिकांनी तात्काळ धाव घेतली. त्यांनी दुकानाचे शटर उघडून पाण्याने आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु तोपर्यंत दुकानातील सर्व साहित्य जळून गेले होते. आगीचे नेमके कारण अद्याप समजू शकले नसून प्राथमिक अंदाजानुसार सुमारे 3 लाख रुपयांचे नुकसान झाल्याची माहिती मिळाली आहे. घटनास्थळी नागरिकांनी तत्परतेने मदत कार्य केले. Majha Khandesh News bureau, Shirpur.
माझे नाव सुनील धुडकू सोनार आहे. वरतीच राहतो मी, बिल्डिंगच्या मालकच आहे, दुकानच्या पण मालक मीच आहे. सकाळी 4 वाजेला खूप धुक्कळ निघालं, तर वरून डुकावलं मी, तर खूपच धुक्कळ निघाल्यामुळे मी खाली आलो. खाली आल्या बघितलं तर आग लागलेली होती. मग शटर उघडवलं आणि वरूनच पाणी हे केलं, मग तेव्हा ती आग विझवली सगळी.
अब 5 से 5:15 बजे आया मैं यहाँ पर. ये तो फोन आया, जैसे मैं दुकान चल गई, मैं आया, फिर देखा मैंने, फिर मशीनें वशीनें तो काट के रखे थे पप्पू मैंने हमारे. फिर बाकी जो कपड़ा था वो कपड़ा हमने खींच के निकाले, जो जल गया था, फिर कुछ था थोड़ा बहुत ऊपर का, पूरी अंगार लगी थी. ये अपने पप्पू के भतीजे जला रहे, ऐसे बुझा रहे थे सब सामान फिर निकाल के हमने सब रखे मशीना मशीना. तो ऐसे समझो कम से कम 3-3.5 लाख का हमारा नुकसान हुए लोगों. फिर बाकी का जो मटेरियल था, 21,000 तो मेरा 80 मैंने मटेरियल लाया था और 18,500 रुपये कैश रखे था उसके अंदर. तो बाकी कागज़ पत्तर जो थे सब चले गए हमारे.